नमस्कार. आजचा दिवस माझा. आजचा विषय आहे मिनिमम वेजेस ॲक्ट. आपल्या देशामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये सगळ्यात पहिले पैसा पाहिला जातो. मी खोटं नाही सांगत, मी तर अशी एक नाही हजार उदाहरणं दाखवून देतो. आणि जे म्हणतात ना की नाही नाही आम्ही असं करत नाही, त्या लोकांना पण न कळत इतकी ॲडिक्ट झालेली आहे की पहिले पैसाच पाहतात. म्हणजे उदाहरणार्थ पाहणं, मुला मुलींचा बायोडाटा आला की सगळ्यात पहिले पॅकेज चेक करतात, जन्मतारीख आणि पॅकेज. मग त्याच्यानंतर पाहतील कुंडली जुळते की नाही. आणि असं नसतं तर पॅकेज लिहा म्हणून असं कोणी म्हणलंच नसतं. सगळ्यांनी म्हणलं असतं पहिले कुंडली बायोडाटा टाका, फोटो पाहू द्या, मग तुम्ही आमच्या म्हणजे पंचक्रोशीतली वगैरे आहे की नाही ते पाहू द्या, मग त्याच्यानंतर आम्ही विचार करू की तुमच्या मुलामुलीला किती पगार मिळतो, मग तुमचं खानदान कसं आहे, तुमच्याकडे किती पैसा आहे. हा सगळ्यात शेवटचा मुद्दा झाला असता. पण असं होत नाही. आता मिनिमम वेजेस ॲक्टमुळे काय झालं, श्रीमंत गर्भश्रीमंत झालेले आहे आणि गरीब तसेच राहिलेले आहे. मग गरीब काय विचार करतो, बाबा मर मर दिवसभर मेहनत करूनही 100 200 300 500च मिळतात, मग एखाद 2-4 दिवस नाही केलं तर कोणचं बिघडून राहिलं. मग त्याच्यामुळे जो प्रॉब्लेम होतो हा श्रीमंतांना होतो. आणि हा गरिबी श्रीमंतीचा भेद आहे ना, हा सरकार मिटवत नाही. का मिटवत नाही याचे बरेच कारणं असू शकतात, ते तुम्ही स्वतःची बुद्धिमत्ता डोकं खाजवून विचार करा. पण हा जोपर्यंत मिटणार नाही ना तोपर्यंत खूप प्रॉब्लेम आहे. आता मिनिमम वेजेस ॲक्ट म्हणजे काय, तर एखादा माणूस जर खोदाई करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत तर त्याला तेवढी मजुरी मिळालीच पाहिजे. आज सर्वसामान्य माणसाला किमान 20,000 रुपये महिना मिळाला पाहिजे. काम कोणचंही करो, कुठेही करो, कसंही करो, कमीत कमी 20,000 रुपये पाहिजे. आता बरेच लोक म्हणतील की एवढं कसं काय, तो एवढं काम करतो का? माझं असं म्हणणं आहे, तुम्ही शाळेत ट्युशनला लावता, शाळेत जाता, शिकता, प्रत्येक मुलं सारखं शिकतात का हो? नाही शिकत. सरकारमध्ये एखाद्या सरकारी कार्यालयात गधेघोडे सगळे सारखे असतात, पगार साधारण सारखेच आहे सर्व अभियंत्यांना, सर्व चपराशांना, बरोबर ना, सर्व IPS IAS अधिकाऱ्यांना. मग जोवर या गरिबांना, क्लरिकल काम करणाऱ्यांना, मी प्रायव्हेट सेक्टरची गोष्ट करतो आहे, जोवर मिनिमम मजुरी मिळणार नाही तोपर्यंत त्यांच्या जो मानसिकता आहे ती बदलत नाही. आता एखादा माणूस डॉक्टर म्हणेल की नाही बा, तो खोदाई करतो, त्याला एवढे कशाला पैसे द्यायला पाहिजे ना, मी ऑपरेशन करतो म्हणून मला एवढे पैसे आहे. मग मी त्या डॉक्टरला म्हणेल तू नको करू ना, 2 दिवस ऑपरेशन नको करू, तुझ्या घरातला खड्डा तूच खोद, तुझ्या घराचं प्लास्टर तूच कर ना, तू जर एवढा एक्सपर्ट आहे, तू एवढा शिकलेला आहे. एखादा सॉफ्टवेअरवाला म्हणेल की माझ्यासारखं तो जादूही करू शकतो का? मी त्याला म्हणेल कशाला बाबा ना, तुझ्या घराची संडासची टाकी तूच साफ कर, कशाला कोणाला बोलवतो ना.
तर असं जोवर सरकार मिनिमम वेजेस ॲक्ट आणत नाही की या कामाला एवढे रुपये याला पर दिवसाला मिळाले पाहिजे, जो सकाळी 9 पासून संध्याकाळी 6पर्यंत काम करेल. हां, आणि हे मिनिमम वेजेस ॲक्ट प्रत्येक गावानुसार वेगवेगळे असले पाहिजे. मी असं नाही म्हणत मुंबईमध्ये एखाद्या मजुराला किंवा एखाद्या क्लरिकल काम करणाऱ्या मुलीला किंवा एखाद्या क्लरिकल काम करणाऱ्या मुलाला, टॅलीसारखं अकाउंटिंग करणाऱ्या व्यक्तीला जेवढे पैसे मिळतात तेवढेच एखाद्या तालुका प्लेसला किंवा तेवढेच एखाद्या खेड्यातल्या व्यक्तीला मिळावे असं मी म्हणणार नाही. पण ते rural, urban, semi urban, semi rural यानुसार सरकारने मिनिमम वेजेस ॲक्ट बनवला पाहिजे आणि प्रायव्हेटमध्ये पण तेवढे पैसे कंपल्सरी दिलेच पाहिजे.